चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
विकास हवा असेल तर भाजपला आणि मला निवडून द्या. अहो, पस्तीस वर्ष या कोकणाची सत्ता तुमच्याकडे होती, तुम्ही काय दिवे लावलेत? फक्त राणे परिवाराचा फायदा केलात, राणे परिवाराचा फायदा बघितलात, विकास केलात. एक मेडिकल कॉलेज असेल, हॉटेल असेल, एखादा बजाजचा शोरूम असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या स्वतःच्या कुटुंबाचा फायदा केलात. तुमचा टिल्ल्या ज्याला तुम्ही आमदार केला तो या इथे नांदगावला सभा घेऊन सांगतो ग्रामपंचायतीला की तुम्हाला मतदान नाही केलं तर तुम्हाला आम्ही निधी देणार नाही. अरे तुझ्या बापाचा निधी आहे का? का राणे परिवाराची इस्टेट आहे? हे महाराष्ट्र शासन आहे आणि इथे बसलेल्या प्रत्येकाच्या खिशातून जो टॅक्स जातो त्यातून हा निधी उभा राहतोय आणि याच्यावर या सर्वांचा अधिकार आहे आणि तो निधी कसा आणायचा तो आम्हाला माहिती आहे. बरेच आता इलेक्शनला एकतर उशीर झाल्यामुळे, उमेदवार उशीर झाल्यामुळे त्यांची अजून काय घडी बसत नाहीये. पण मला पोलीस इथे पोलीस मित्र पण आलेले आहेत, त्या पोलीस बांधवांना पण सांगायचं आहे की तुम्ही जरा जास्त लक्ष द्या. बऱ्याच ठिकाणी आमच्या कानावर येत आहे की आता त्यांनी पुन्हा दमबाजी करायला सुरुवात केलेली आहे. पण ही राडेबाजी आदरणीय विनायक राऊत साहेबांनी दोन दहा वर्षापूर्वीच मोडून काढलेली आहे. दहशतवाद संपवलेला आहे आणि इथला आता प्रत्येक कोकणातला नागरिक हा जागरूक आहे. तेव्हा अरेला कार्य करायची ताकद आमच्यामध्ये आहे. एका जरी कार्यकर्त्याला कोणी दम दिला आणि कोणाच्या घराकडे वाकडी नजर बघितली तर लक्षात ठेवा, गाठ आमच्याशी आहे.
आज खास तुम्हाला एवढंच सांगतो की आपल्याला सर्वांना माहिती आहे की शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, या सर्वांना कशा प्रकारे फोडण्यात आलेलं आहे, कशा प्रकारे त्यांना फसवणे, त्यांच्याकडे त्यांच्या असलेल्या बलाढ्य जे सामर्थ्यवान नेते असतील किंवा जे त्यांना अडचणीचे असतील अशा नेत्यांना ईडीची आणि एन I एची, ईओडब्ल्यूची धमकी देऊन त्यांना घेण्यात आलेलं आहे. पण त्याच्यामुळे न घाबरता जे निष्ठावंत आमच्यावर राहिलेले आहेत पक्षाबरोबर ते आपण सर्वजण आहात आणि त्याच्यात आज विनायक राऊत साहेब आहेत. आज प्रत्येक ठिकाणी सगळीकडे सांगितलं की जर्वा जगातला सर्वात मोठा पक्ष हा मोदींचा पक्ष, आणि एवढे जर तुम्ही सामर्थ्यवान आहात, एवढं जर तुम्ही लोकमत केलंय, एवढे जर तुम्ही का विकास केलाय, मग तुम्हाला इतर पक्ष का फोडावे लागतात, इतर पक्षातले उमेदवार का उभे करावे लागतात? भारतीय जनता पक्षाकडे स्वतःचे उमेदवार नाहीयेत. उमेदवार जे उभे केले त्यातले एकशे पंचेचाळीस उमेदवार हे इतर पक्षातून आलेले उमेदवार उभे केलेले आहेत. भारतीय जनता पक्षाकडे संघटन नाहीये, भारतीय जनता पक्षाकडे नेतृत्व नाहीये आणि म्हणूनच हे मोदी आणि शाह आणि यांची टीम ही इतर पक्षातल्या नेत्यांना ब्लॅकमेल करून त्यांचे त्यांना दबाव टाकून आपल्याकडे येत आहेत. पण आज तुम्हा सगळ्यांना मी एकच सांगतो मित्रांनो, घाबरायची गरज नाही. आज आपल्याला पुन्हा एकदा इन्कलाब करायचा आहे, पुन्हा एकदा क्रांती घडवायची आहे आणि आपल्या देशाचं लोक लोकशाही आणि संविधान हे अबाधित ठेवायचं आहे. बाबासाहेबांनी दिलेली आपली घटना आपल्याला अबाधित राखायची असेल आणि आपलं व्यक्ती स्वातंत्र्य जिवंत ठेवायचं असेल तर आपल्याला मशाल निशाणीला मतदान करावं लागेल आणि आपल्याला विनायक राऊत साहेबांना विजयी करावं लागेल. इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांना चांगल्या प्रकारे मतदान करून पुन्हा एकदा आपल्या देशाचं लोकशाही आणि स्वातंत्र्य अबाधित ठेवूया, एवढं बोलून माझे दोन शब्द.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.